निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सादर केलेला अर्थसंकल्प, अशी टीका काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक काकासाहेब कुलकर्णी यांनी व्यक्त केलं.
राज्य शासनाचा आज राज्याचा अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केला, परंतु सदर अर्थसंकल्प हा येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सादर करत असताना मोठ्या पोकळ घोषणांचा समावेश केला असल्या तरी प्रत्यक्षात मात्र त्या योजनेसाठी लागणारा निधीचा मोठा तुटवडा राज्य शासनाकडे आहे. असं सांगताना मात्र या जाहीर केलेल्या सर्व योजनांची अंमलबजावणी होणार का, असा सवाल देखील महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक काकासाहेब कुलकर्णी यांनी केला आहे. तसंच सर्वसामान्य कुटुंबातील महिलांचं घरचं वाढलेलं बजेट यावर कोणतीही ठोस तरतूद नाही. वाढती महागाई, सिलेंडरची वाढते दर याच्यावर कोणतेही नियंत्रण ठेवण्यात राज्य शासन अपयशी ठरलं आहे. शेतकऱ्यांसाठी लागणारे बियाणे आणि खते यांच्या वाढत्या किमतीवर कोणताही निर्णय या राज्य शासनाचा नाही. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून फक्त घोषणांचा पाऊस या अर्थसंकल्पात पाडण्यात आला आहे, परंतु प्रत्यक्षात याची अंमलबजावणी करण्यासाठी ज्या निधीची गरज आहे त्या निधीचा मात्र राज्य शासनाकडे तुटवडा आहे. छोटी व्यावसायिक, लघु उद्योजक, कुटीर उद्योजक यांच्यासाठी ठोस कोणतीही योजना करण्यात आलेली नाही. एकंदरीत या अर्थसंकल्पाची विवेचन करताना असे दिसते की पोकळ घोषणा या निवडणुकीच्या तोंडावर केलेल्या आहेत, असं मत प्राध्यापक कुलकर्णी यांनी व्यक्त केलं.